किंवा छोटा बगळा. तसंच हा एक लिटल इग्रेटच आहे, हा मोठा आहे. आता याची जी मान आहे ती अगदी छोटी असते आणि हा जो लार्ज इग्रेट किंवा ग्रेटर इग्रेट आहे त्याची मान त्यांनी जर उघडून ओपन केली तर खूपच लांब अशी मान असते, जवळजवळ ते दोन तीन दोन दोन अडीच फूट मान असते त्याची. बाकी गाय बगळ्याची मान फक्त एक फुटापेक्षा कमी असते आणि चोच जाड असते आणि पिवळी असते, टोकाला काळी असते. हे सुद्धा पाण्याच्या आसपास असतात ते बगळे. बगळ्यांच्या जवळजवळ पाच का सहा प्रजाती आहेत. आता पक्ष्यांची आपण काय म्हणतो, बरेच लोक पक्ष्यांची जाती आहेत, ह्या जाती वेगळ्या जातीचा त्या जातीचा. तर ही जात वगैरे ती आपल्यामधली जी जाती असते ती ती जाती नव्हे, यांची प्रजाती, याचं नाव आहे प्रजाती म्हणजे स्पीशीज इंग्लिशमध्ये म्हणायचं त्याला. आता हा जो पक्षी आहे हा याला म्हणतात वेडा राघव किंवा बी इटर. आणि हा जो green little briggy little green bee eater असं पूर्वीचं नाव आहे, आताचं नाव आहे त्याचं Asian green bee eater, Asian bee eater असं आता नवीन नाव आहे. नावं पण आता इंग्रजीमध्ये कालांतराने बदलत असतात, आपल्याला ते अपडेट करावं लागतं. स्मॉल ग्रीन बी इटर किंवा लिटल ग्रीन बी इटर नाव आहे. याच्यामध्ये प्रकार आहे. आता हा ब्लू टेल बी इटर आहे आणि हा ब्लू चीक्ड बी इटर आहे. याच्या डोळ्याच्या वर आणि खाली, त्वचेच्या खाली म्हणजे गालाच्या तिथे हे गाल आहे त्याचे, तो निळा रंग आहे म्हणून याला ब्लू चीक. हे सगळे स्थलांतरित पक्षी आहे, प्रजाती, म्हणजे वर्षातनं काही ठराविक काळातच येतात. हिवाळ्यामध्ये आता पावसाळा संपला की नंतर हिवाळा चालू होतो, त्या दरम्यान हे येतात आणि पाणवठ्याच्या आसपास असतात. जिथे पाणवठा असेल, जिथे तलाव असेल, नदी असेल, धरणं असतील, अशा ठिकाणी हे देतात. बाकी हे तर सर्वत्र आहे, सर्व शेतामध्ये आहे, कुठेही गेला तुम्ही तरी तुम्हाला बघायला मिळणार आहे. वेडा राघू असं नाव का पडलं त्याचं? कारण तो एका फांदीवर किंवा वा वायर असेल त्याच्यावर बसलेला असतो आणि अचानक तो उडतो हवेत आणि अशा कोलांट्या उड्या मारतो हवेत आणि परत येऊन बसतो. हे असं वेड्यासारखं करतो म्हणून त्याचं नाव वेडा राघू असं ठेवलं असेल. आता पक्षी निरीक्षकांचं हे वेगळे वेगळे पद्धती असतात नावं ठेवायची, पण तो हे का करतो असं, तर बारकाईने तुम्ही जर बघितलं, निरीक्षण केलं तर ज्यावेळेस तो उडतो पान फांदीवरनं किंवा ते तारेवरनं हवेत ज्यावेळेस तो कोलांट्या मारतो त्यावेळेला हवेत उडणारा जो का बारीक कीटक असतो त्याच्या लक्षात येतं आणि तो बरोबर तो पकडतो. आणि जेव्हा परत येऊन बसतो त्यावेळेस आणखी बारकाईने बघायचं त्याच्या चोचीत काय आहे, तर त्याच्या चोचीत हमखास एक तो तो कीटक असेल, उडणारा कीटक. म्हणजे हे त्याचं खाद्य मिळवण्याची पद्धत आहे, म्हणून याला वेडा राघू असं म्हटलेलं आहे.
हा कोतवाल नावाचा पक्षी आहे, काळ्या रंगाचा, अगदी कोळशासारखा ब्लॅक, म्हणून याला कोतवाल नाव ठेवलेलं आहे. याची शेपटी सुद्धा अशीच असते. आता हे फोटोमध्ये नाही आहे, परंतु दोघं सारखे दिसायला सारखेच आहेत, पण दोन वेगळ्या वेगळ्या प्रजाती आहेत, वेगळ्या स्पीशीज आहेत. बारकाईने बघा, याच्या चोचीच्या तिथे पांढरा ठिपका आहे डोळ्याच्या खाली आणि चोचीच्या मध्ये. तर हा ब्लॅक ड्रॉंगो आपल्याकडे नेहमी सगळीकडे दिसतो तो. जिथे शेताला तिथे कुठे आग लावली, कुठे गवत जळालं की तिथे खूप घरटं राहायला लागतात, कारण ते सगळे किडे उडतात आकाशात. गवत जळाल्यानंतर किडे उडायला लागतात, तो किडे बरोबर पकडतो. आणि हा जो आहे हा फक्त हिवाळ्यातच दिसतो आपल्याकडे, कोकणामध्ये असतो तो, कोकणाकडे आपल्याकडे येतो, स्थलांतरित, स्थानिक स्थलांतरित. तो अशी आपण फास्ट जाऊया. हा कॉपर स्मिथ आहे. कॉपर स्मिथ याला तांबट पक्षी असं म्हणतात, तांबट. आता ह्या फार रंगबेरंगी आहे आणि घरटं करतो तो एका झाडाच्या खोडामध्ये कोरून करतो, सुतार पक्षी जसं करतो तसं करतो. आणि याला तांबट पक्षी असं म्हणलं कारण त्याचा आवाज जो आहे एका तांबट जो आहे तो घड्याला असं तो मारतो छनी हाताने, तसा आवाज येतो तो.